विद्यार्थी मित्रांनो, पर्यावरण शिक्षण व जलसुरक्षा इयत्ता बारावीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. आपण पर्यावरण या विषयामध्ये सेमिनार अहवाल लेखन कशा पद्धतीनं केलं जातं या संबंधीची माहिती आपण घेत होतो. याआधी काही सेमिनार अहवाल किंवा सेमिनारचं सादरीकरण कशा पद्धतीनं केलं जातं याचा नमुना सेमिनार अहवाल आपण अभ्यासलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आज पण आपल्याला एक सेमिनार अहवाल आपल्याला अभ्यासावयाचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की एकूण आपले पाच टॉपिक आहेत. प्रत्येक टॉपिकवरती एक सेमिनार अहवाल आपल्याला लिहावयाचा आहे आणि लिहिलेल्या अहवालापैकी कोणताही एक अहवालाचं सादरीकरण आपल्याला करावयाचं आहे. तर त्यासाठी पहिलं काम काय आहे? तर पहिलं काम आपल्याला सांगता येतं की सेमिनार अहवाल जो काही आहे त्या अहवालाचा मुख्य टॉपिक कोणत्या टॉपिकमधून आपल्याला अहवाल बनवावयाचा आहे. आता समजा आपण शाश्वत विकास हा टॉपिक आपण निवडलेला असेल. टॉपिक निवडल्यानंतर काय केलं पाहिजे? त्या टॉपिकमध्ये अनेक शाश्वत विकासाच्या माध्यमातून अनेक घटक आहेत. त्यामध्ये आपण उपघटक कोणता निवडलेला आहे? शाश्वत विकासाची ध्येय हा उपघटक निवडलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, सेमिनार अहवाल आतापर्यंत आपण सहा अहवाल आपण अभ्यासलेले आहेत. आपण सातवा अहवाल आजच्या तासिकेमध्ये आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला त्याचं सादरीकरण कशा पद्धतीनं करायचं याबद्दलची माहिती आपल्याला घ्यावयाची आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की शाश्वत विकासाची जी काही ध्येय आहेत, आता शाश्वत विकासाची जी काही गोल आहेत ती आपल्याला सांगता येतं की एकूण शाश्वत विकासाची सतरा ध्येय सांगितलेली आहेत. शाश्वत विकास म्हणजे याची कल्पना आपल्याला आलेलीच असेल, आपण अभ्यासलेला आहे शाश्वत विकास म्हणजे काय. निसर्गाने आपल्याला जे काही देणगी दिलेली आहे त्याचा वापर, त्याची जपवणूक आपण केली पाहिजे, जेणेकरून आपल्याला सांगता येतं की पुढल्या पिढ्यांना देखील जगण्यासाठी त्याचा वापर केला पाहिजे, वापर करता आला पाहिजे. यासाठी आपण पुढल्या पिढीसाठी जतन करून ठेवलं पाहिजे, त्याची जपवणूक केली पाहिजे. प्रदूषणाच्या माध्यमातून त्या नैसर्गिक संसाधनाची हानी आपण होऊ देऊ नये. या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की या माध्यमातून शाश्वत विकासाची जी काही ध्येय आहेत, शाश्वत विकासाच्या ध्येयमध्ये आपल्याला सांगता येतं की आपल्याला भुकेच्या माध्यमातूनचं ध्येय आहे, समानतेच्या माध्यमातूनचं ध्येय आहे. त्यासोबतच आपल्याला सांगता येतं की स्वच्छ पाणी आपल्याला भेटलं पाहिजे, प्रत्येकाला शिक्षणाचा हक्क आहे, तो त्या माध्यमातून भेटला पाहिजे. आणि या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की मग शाश्वत विकासाची ध्येय कोणती आहेत, कोणती गोल्स आहेत, हे आपल्याला सेमिनार प्रेझेंटेशन करत असताना एक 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 दोन तीन चार अशा पद्धतीनं एक एक गोल आपल्याला पोस्टरच्या माध्यमातून, चित्राच्या माध्यमातून दाखवून त्या गोल संबंधीची माहिती, त्याची नावं, किती ध्येय आहेत, कोणती ध्येय आहेत, त्या काही ध्येयाबद्दलचं प्रेझेंटेशन आपल्याला करता येतं. आपलं गट के आहे, त्या गटामध्ये आपल्याला एकट्यालाच प्रेझेंटेशन करावयाचं नाही. गटामध्ये जर पाच विद्यार्थी असतील तर प्रत्येकजण या ठिकाणी चार चार पाच पाच ध्येयाबद्दलची थोडक्यात माहिती सांगू शकतो आणि या माध्यमातून प्रेझेंट करू शकतं. सादरीकरण केलं जातं आणि सादरीकरण केल्यानंतर त्याचा अहवाल आपल्याला लिहावयाचा असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये पहिल्यांदा काम काय आहे, तर पहिलं काम आहे प्रस्तावना. आता प्रस्तावनेच्या माध्यमातून आपण सांगता येतं की आपण पर्यटनाला आपण जे काही जातो, कशासाठी जातो बाबा? आपल्याला आनंद भेटला पाहिजे, निसर्गाशी आपण जोडलं गेलं पाहिजे. आणि या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की पर्यटनाला, सहलीला जे काही आपण जातो ते आनंद घेण्यासाठी आपण जातो, तिथं जाऊन आपण आनंद घेतो. म्हणजे आपल्या करमणुकीसाठी आपण जंगल, पर्वत, नद्या, समुद्र, वन्यजीव असलेल्या ठिकाणी आपण सहलीच्या निमित्तानं पर्यटनासाठी आपण जातो. कारण निसर्गाच्या सानिध्यात आपल्याला काय भेटतं? खूप मोठा आनंद भेटतो. निसर्ग हा आपल्याला आल्हाददायक वाटतं वाटत असतो, आपल्याला त्या ठिकाणी खूप प्रसन्न असं वाटत असतं आणि आपल्याला सांगता येतं की आपल्याला हा आनंद घेता येतो, पण आपल्या पुढील पिढ्यांचे काय? पुढल्या पिढींना अशा पद्धतीचा आनंद घेता येईल का? आणि ते देखील आपल्याला सांगता येतं की असाच निसर्गाचा आनंद पुढल्या पिढ्या घेऊ शकतील का? पुढल्या पिढ्यांना देखील आनंद मिळाला पाहिजे, पाहिजे ना? हां, मग त्यासाठी आपल्याला सांगता येतं की असे आपणास वाटत असेल, आपल्या पुढल्या पिढींना, आपल्या नातवंडांना देखील पर्यटनाचा आनंद घ्यावा, घेता आला पाहिजे असे आपल्याला जर वाटत असेल तर आपण काय केलं पाहिजे? प्रदूषणापासून आपल्या वसुंधरेचे, पृथ्वीचे आपले रक्षण केलं पाहिजे. निसर्गानं मानवाला जे काही देणग्या दिलेल्या आहेत त्याचं आपण व्यवस्थित पद्धतीनं जतन केलं पाहिजे. निसर्गानं आपल्याला खूप काही दिले आहे, पण आपली हाव पूर्ण करण्यासाठी हाव भागवणे एवढं दिलंय का? नाही दिलंय. तरी पण मानव निसर्गाला ओरबडून खात आहे. आणि या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की निसर्गामध्ये दिलेल्या बाबी ह्या संपत चाललेल्या आहेत आणि या माध्यमातून त्याचा मोठ्या प्रमाणामध्ये विनाश होत चाललेला आहे. अनेक आपल्याला सांगता येतं जैवविविधतेच्या माध्यमातून आपण पाहतो की अनेक प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावरती आहेत. याचा विचार आपण केला पाहिजे आणि याचा विचार कशामध्ये केला जातो? म्हणून शाश्वत विकास केला पाहिजे. शाश्वत विकास केला पाहिजे. आपल्याला सांगता येतं की की सिमेंट कॉन्क्रीटचं जंगल बांधून आपल्याला विकास साधावयाचा नाही, तर मानव आणि पर्यावरण यांचा संबंध मागच्या कालावधी खूप जुन्या कालावधीपासून चालत आलेला आहे. त्याची आपण जपवणूक केली पाहिजे, त्याची जोपासना केली पाहिजे, पुढल्या पिढ्यांना देखील जगता आलं पाहिजे, त्यासाठी पर्यावरणाचं जतन केलं पाहिजे. या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की शाश्वत विकासाची ध्येय कोणती आहेत हे आपल्याला अभ्यासावयाचं आहे. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, शाश्वत विकास म्हणजे कसा विकास आहे? शाश्वत विकास म्हणजे असा विकास आहे की जो सध्याच्या पिढीतील गरजा भागवताना, म्हणजे सध्या सध्याच्या वर्तमान कालावधीमध्ये सध्याच्या पिढीच्या गरजा भागवत असताना निसर्गाचा ठेवा जो काही आहे भावी पिढीसाठी भावी पिढीसाठी सुद्धा आपण ठेवला पाहिजे, जतन केला पाहिजे. भावी पिढ्यांच्या सर्व गरजा निसर्गाकडून पूर्ण व्हाव्यात, त्यांच्यात समतोल साधला जावा, हेच शाश्वत विकासाचं मुख्य ध्येय आहे. शाश्वत विकासाचं ध्येय काय आहे? किंवा सध्या सध्याच्या पिढीच्या गरजा आपण निसर्गाच्या माध्यमातून आपण भागवत आहोत, पण भावी पिढ्यांच्या गरजासुद्धा निसर्गाकडून पूर्ण करता याव्यात यासाठी काय केलं पाहिजे? समतोल साधला पाहिजे. हे शाश्वत विकासाचं महत्त्वाचं ध्येय आहे. म्हणून शाश्वत विकासाची ध्येय कोणती आहेत याची जाणीव करून देण्यासाठी प्रकल्पामध्ये शाश्वत विकासाची ध्येय हा विषय सेमिनारसाठी विषय म्हणून निवडण्यात आलेला आहे. म्हणजे तुमच्या गटानं समजा हा विषय निवडला, शाश्वत विकासाची ध्येय, हा विषय का निवडला या संबंधीचं प्रास्ताविक आपण केलेलं आहे. आणि विषय निवडल्यानंतर हा विषय किंवा अजून अनेक उपघटक आहेत त्यापैकी कोणताही घटक आपण निवडू शकतो, त्याचं निवडलेल्या विषयाचं सादरीकरण आपल्याला करावयाचं असतं. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, सादरीकरण करत असताना सर्वांना चांगले भविष्य लाभावं लागतं आणि यासाठी आपल्याला सांगता येतं की काय झालं, दोन हजार पंधरामध्ये संयुक्त राष्ट्राच्या सर्वसाधारण सभा झाली आणि त्या सभेमध्ये सतरा ध्येय निश्चित केली. कोणती? शाश्वत विकासाची ध्येय निश्चित केली. ती सर्व ध्येय या गटाच्या माध्यमातून चित्रांचा, पोस्टर्सचा वापर करून, ही आपल्याला स्लाईडचा वापर करून सुद्धा ही ध्येय आपल्याला सादर करता येतात. आणि या ध्येयांचं आपल्याला सांगता येतं की सादरीकरण करत असताना समजा आता आपल्याला सांगता येतं की गरिबी निर्मूलन हे पहिलं ध्येय आहे. तर गरिबी गरिबी म्हणजे काय, त्याला आपण दारिद्र्य असं आपण म्हणतो. आणि ही ह्याचं आपल्याला सांगता येतं की हा एक समाजाला लागलेला शाप आहे, त्यापासून सोडवणूक केली पाहिजे. प्रत्येकाला किमान आपल्या मूलभूत गरजा भागवता आल्या पाहिजे. या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की गरिबी निर्मूलन कशा पद्धतीनं केलं पाहिजे आणि गरिबी निर्मूलन हे शाश्वत विकासाचं ध्येय आहे. त्याच पद्धतीनं भुकेले जे लोक आहेत, भूक मिटविणे हे देखील शाश्वत विकासाचं दुसरं ध्येय आहे.
आणि सर्वांना हेल्थी लाईफ म्हणजे आरोग्यपूर्ण जीवन हा प्रत्येकाला जगता आलं पाहिजे. आरोग्य हा प्रत्येकाचा हक्क आहे, त्या पद्धतीनं आपल्याला जीवन प्रत्येकाला जगता आलं पाहिजे. हे शाश्वत विकासाचं तिसरं ध्येय आहे. आता आपल्याला सांगता येतं की शिक्षण आपण घेतो पण ते क्वालिटी एज्युकेशन, गुणवत्तापूर्ण शिक्षण हा घेणं हे प्रत्येकाचं शाश्वत विकासाचं ध्येय आहे. म्हणूनच आपल्याला सांगता येतं की शिक्षणाचा हक्क कायदा शासनानं पारित केलेला आहे, त्याची अंमलबजावणी चालू झालेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, स्वच्छ पाणी, पाणी हे जीवन आहे आणि हे स्वच्छ पाणी हे प्रत्येकाचा हक्क आहे, अधिकार आहे. प्रत्येकाला स्वच्छ पिण्याचं पाणी भेटलंच पाहिजे. या माध्यमातून हे देखील शाश्वत विकासाचं ध्येय आहे. आणि त्यासाठी आर्थिक वृद्धी आणि चांगला रोजगार, म्हणजे आर्थिक वृद्धी ही आपल्याला सांगता येतं की सातत्यानं आपल्याला उत्पादनामध्ये आपली सातत्याने वाढ झाली पाहिजे आणि त्यासोबतच आपल्याला नुसतं आर्थिक वृद्धी आकड्यांमध्ये वृद्धी होऊन भागत नाही, तर त्या माध्यमातून आपल्याला सांगता येतं की लोकांच्या हाताला काम भेटलं पाहिजे, बेकारीची समस्या सुटली पाहिजे, चांगला रोजगार हे देखील शाश्वत विकासाचं ध्येय आहे. विषमता दूर करणं, असं आपण पाहतोय की सध्याच्या कालखंडामध्ये आर्थिक विषमता मोठ्या प्रमाणामध्ये वाढली वाढत चाललेली आहे आणि विषमता दूर करणं हे देखील शाश्वत विकासाचे ध्येय आहे असं आपल्याला सांगता येतं. जबाबदार जबाबदार उपभोग, उपभोग घेत असताना ग्राहकांनी जबाबदारीने आपण उपभोग घेतला पाहिजे, हे देखील शाश्वत विकासाचं ध्येय आहे. महासागर जे काही आहे, महासागराचं संवर्धन, त्याचं जपवणूक ही मानवानं केली पाहिजे, हे शाश्वत विकासाचं ध्येय आहे. लिंग समानता, स्त्री पुरुष समानता हे शाश्वत विकासाचं महत्त्वाचं ध्येय मानलं जातं. त्यामध्ये कोणत्याच बाबतीमध्ये भेदभाव केला जाऊ नये, सर्वांना समानतेचा दर्जा भेटला पाहिजे, वागणूक भेटलं पाहिजे. आणि आपण पाहतो की आधुनिक ऊर्जा साधनं जी काही आहेत हे देखील शाश्वत विकासाचं एक ध्येय आहे. पायाभूत सुविधा, कोणत्याही विकास, उद्योगांचा विकास म्हटलं, देशाचा विकास म्हटलं, त्यासाठी पायाभूत सुविधा या ठिकाणी आपल्याला सांगता येतं की लाईट पाहिजे, रस्ते पाहिजे, त्याच पद्धतीने कनेक्टिव्हिटी पाहिजे. या पायाभूत सुविधांची निर्मिती ही देखील शाश्वत विकासाचं ध्येय आहे. शाश्वत शहरे आणि मानवी वस्त्या, मानवी वस्त्या जे काही आहेत त्यामध्ये आपल्याला सांगता येतं की शाश्वत शहरांची निर्मिती म्हणजेच आपल्याला पर्यावरणाची हानी न करणाऱ्या शहरांची निर्मिती झाली पाहिजे, ही देखील एक ध्येय आहे. त्यानंतर आपल्याला सांगता येतं की हवामान बदल, भूपृष्ठीय जे काही मानवाचं जीवन आहे हे देखील शाश्वत विकासाचं ध्येय आहे. त्यानंतर न्याय व शांतता हे शाश्वत विकासाचं ध्येय आहे. त्यानंतर शाश्वत विकासासाठी जागतिक भागीदारी हे आपल्याला शेवटचं शाश्वत विकासाचं ध्येय आहे. अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो, या सेमिनारच्या माध्यमातून आपण शाश्वत विकासाची जी काही सतरा ध्येय आहेत ती आपण आपल्या गटातील विद्यार्थ्यांनी समजा चार चार पाच पाच ध्येय सादर जर केली आणि त्याचं प्रेझेंटेशन जर केलं पोस्टर्सच्या माध्यमातून, चित्रांच्या माध्यमातून आणि त्या ध्येयाबद्दलची माहिती दिली तर आपला सेमिनार आकर्षक पद्धतीनं केला जाऊ शकतो. त्याचं सादरीकरण झाल्यानंतर आपल्याला अहवाल लिहावायचा असतो. अहवाल लिहित असताना आपल्या गटामध्ये किती विद्यार्थी होते, त्यांनी शाश्वत विकासाची ध्येय सादर केलेली आहेत, त्यासाठी विविध साधनांचा वापर केलेला आहे, काय वापरलेलं आहे ते आपल्याला लिहावयाचं असतं. त्यासोबतच आपल्याला सांगता येतं की इतर गटाच्या सेमिनारमध्ये सुद्धा आपल्याला सहभागी व्हायचं असतं. इतर गटांनी समजा लोकसंख्या वाढ, वाढते तापमान, ध्वनी प्रदूषण, जलप्रदूषण, प्लॅस्टिक कचरा व्यवस्थापन अशा पद्धतीनं विषय निवडले असतील तर ते आपल्याला ऐकायचे असतात. त्यापैकी कोणत्याही दोन विषयामध्ये आपल्याला सहभाग नोंदवायचा आहे आणि त्याचा अहवाल देखील आपल्याला दोन अहवाल आपल्याला लिहावयाचे आहेत. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, किंवा याच अहवालामध्ये त्याचा उल्लेख केला तरी चालू शकतं. अशा पद्धतीनं आपल्याला या शाश्वत विकासाबद्दल, शाश्वत विकासांची ध्येयाबद्दलचं सेमिनार सादर करता येतं, प्रेझेंट करता येतं. आणि शेवटी आपलं नाव लिहायचं, परीक्षा क्रमांक लिहायचा, वर्ग, तुकडी, शाखा अशा पद्धतीनं आपली वैयक्तिक माहिती व्यवस्थित पद्धतीनं त्या ठिकाणी मांडावयाची असते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, आपण इथं थांबूया. धन्यवाद.